शनिवारी रात्री शेतकऱ्यांच्या शेतात रात्रभर लाईन नव्हती. पापड पॉवर हाऊस भोंगळ कारभार. एक तर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येलो मोजकाचा अटॅक वाढला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय आहे ते शेतकरी पाणी देण्याकरिता शेतात जातात, कारण पाणी दिल्याने काहीतरी सोयाबीन होणार या आशेने शेतात जातात. रात्रीची 11 वाजता लाईन येतात आणि शेतकरी रात्रभर शेतात थांबतो, पण पावसाच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी रात्रभर शेतात थांबतो. MSEBच्या कर्मचाऱ्यांना फोन लावता पण कर्मचारी फोन उचलत नाही. इकडे सरकार सांगतोय आम्ही शेतकऱ्यांना भरपूर सुविधा देतो. कसल्या सुविधा देतात हे या सरकारचं शेतकऱ्यांकडे काहीच लक्ष नाही. जर लक्ष असतं तर शेतकऱ्यांचे हे हाल झाले नसते. लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याचे देऊन मात्र जवयाला रात्रीचा शेतात अंधारात शेतात जावं लागते, लाईन राहत नाही आणि बहिणीला विधवा करायचं काम सरकार करत आहे. कारण की शेतामध्ये साप विंचू पण राहतात. हे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळत आहे. पापड पॉवर हाऊसचे कर्मचारी चांगलेच झोप घेतात, मात्र शेतकरी रात्रभर जागे राहतो, फोन उचलत नाही. छोटू मुंदे, विदर्भ शेतकरी संघटना समितीचे अध्यक्ष, हात जोडून विनंती करतो की शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नका. जर तुम्ही शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, येणाऱ्या निवडणुकीला शेतकरी काय करतील हे तुम्ही बघितलं आहे. पापड पॉवर हाऊसच्या कर्मचाऱ्यांना एक कडकडीची विनंती करतो, जर शेतकऱ्याला त्रास जर झाला तर मी गप्प बसणार नाही. मग मी काय करणार हे कर्मचाऱ्याला माहिती आहे, असा इशारा छोटू मुंदे, विदर्भ शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष यांनी दिले आहे. Uttam Bramhanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.